नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की स्वस्थ असाल, मस्त असाल. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येत आहे. काही कारणामुळे माझ्या व्हिडिओमध्ये खूप गॅप पडत आहे, त्यासाठी मी तुमच्या सर्वांची क्षमा मागते. आणि आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ घेऊन आले आहे. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे थोडासा वेगळा आहे. आपले जे विषय वेगळा म्हणजे माहितीच आहे, परंतु वेगळ्या विषयाचे आहे. आपण बघतो की रोज काही टिप्स बघतो किंवा काही माहिती बघतो, सणवार, यापैकीच एक असा पर्व काळ आता चालू आहे की प्रयागराजमध्ये महाकुंभ म्हणजे कुंभमेळा आयोजित करण्यात आला आहे. तो कुंभमेळा 144 वर्षानंतर येतो. तर ते 45 दिवसाचं त्याचं नियोजन आहे जे प्रयागराजमध्ये होतं आहे. तर 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी या कालावधीमध्ये प्रयागराज येथे हा कुंभमेळा आयोजित आहे. हा कुंभमेळा इतका अद्भुत होणार आहे की हा आयुष्यामध्ये आपल्याला एकदाच बघायला मिळतो. आपण खूप भाग्यवान आहोत जर आपण या कुंभमेळ्यामध्ये गेलो आणि स्नान जर केलं, तिथले दर्शनं जर घेतले, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप लकी ठरणार आहोत, भाग्यवान ठरणार आहोत. तर <clears throat> हा कुंभमेळा 144 वर्षात एकदा येतो. ही गोष्ट म्हणजे इथं 40 करोड ते 100 करोड श्रद्धाळू येण्याची शक्यता आहे, कारण 6 ते 10 करोड लोक एक वेळेस अंघोळ म्हणजे स्नान करणार आहे. हा कुंभमेळा वेगवेगळ्या ठिकाणी होत असतो. म्हणजे जो कुंभमेळा आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी होत असतो. उज्जैन, नाशिक, प्रयागराज, हरिद्वार या ठिकाणी कुंभमेळे होत असतात. परंतु प्रत्येक जे कुंभमेळे आहेत ते 12 वर्षानंतर होत असतात. आणि हा जो महाकुंभमेळा आहे तो 144 वर्षाने होत असतो आणि तो फक्त प्रयागराज येथेच होतो. तर याची सुरुवात म्हणजे या कुंभमेळ्याची सुरुवात समुद्रमंथनापासून झाली आणि जगातील सर्वात मोठा कुंभमेळा फक्त प्रयागराजलाच होतो. म्हणजे 144 वर्षांनी जो कुंभमेळा होणार आहे तो फक्त प्रयागराजलाच होतो. आणि एक अद्भुत असं इव्हेंट म्हणजे आपल्या भारतीय संस्कृती, साधू संत यांचं जर अलौकिक दृश्य आणि अलौकिक त्यांची तपस्या जर आपल्याला बघायची असेल तर आपण या कुंभमेळ्यामध्ये नक्कीच सहभागी व्हायचं आहे. आणि जो कोणी या कुंभमेळ्यामध्ये जर सहभागी होतोय तर तो नक्कीच भाग्यवान आहे. तर आता काहींना खूप अडचणी असतात, काही जाऊ शकतात कुंभमेळ्याला, काही जाऊ शकणार नाहीत. तर त्यांच्यासाठी एक छोटासा उपाय मी घेऊन आले आहे की जर तुम्हाला शक्य झालं कुंभमेळ्याला जाणं तर नक्कीच जा आणि तिथे स्नान करून या. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं आहे की पुराणानुसार एक श्लोक आहे, त्या श्लोकाचं दररोज आंघोळीच्या वेळेस जर स्मरण केलं म्हणजे उच्चारण केलं तर कुंभमेळ्याला जाण्या इतकं पुण्य आपल्या पदरामध्ये पडतं. म्हणून एक श्लोक आहे की त्रिवेणी माधवम सोमम भरद्वाजम च वासुकी वंदे अक्षयवटम शेष प्रयागम तीर्थ नामकम. हा जो श्लोक आहे तो मी पुन्हा तुम्हाला रिपीट करून वाचून दाखवते. त्रिवेणी माधवम सोमम भरद्वाजम च वासुकी वंदे अक्षयवटम शेषम प्रयाग तीर्थम नामकम. हा जो श्लोक आहे तुम्ही दररोज आंघोळ करताना या श्लोकाचं जर उच्चारण केलं तर ज्यांना शक्य नाही जाणं, खूपच अडचणी असेल त्यांनी या श्लोकाचं उच्चारण करा. निश्चितच तुम्हाला महाकुंभ येथे स्नान केल्याचं पुण्य घडणार आहे. तर ही होती काही थोडीशी शॉर्ट अशी माहिती की जो कुंभमेळा चालू आहे, ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की या कुंभमेळ्यामध्ये प्रयागराज येथे सहभागी व्हा आणि आपल्या ज्या आयुष्यात एकदाच घडणारा जो कुंभमेळा आहे, 144 वर्षांनी जो महाकुंभमेळा भरला आहे, आयोजित आहे, त्यामध्ये सहभागी होऊन आपल्या पुण्याचा संचय नक्की वाढवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.